नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरातील अतिशय जुने असलेले, निस्वार्थपणे अजूनही शिवसेनेसोबत एकनिष्ठ राहिलेले भरतभाऊ जाधव यांची विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी खास मुलाखत घेतली. या मुलाखतीदरम्यान भरतभाऊ जाधव यांनी शिवसेनेच्या अगदी सुरुवातीपासून घडामोडींची व्यवस्थित मांडणी केली. सुरुवातीची शिवसेना आम्ही स्वतः घरून पैसे खर्च करून, घरून भाकरी खाऊन गावागावात जाऊन शाखा ओपन केल्या. मात्र आता तशी परिस्थिती नाही. आता सर्व सोयीसुविधा उपलब्ध आहेत. शिवसेनेचे सुद्धा महाराष्ट्रात एक वटवृक्ष तयार झालेला आहे. मात्र जुन्या शिवसैनिकांना विश्वासात घेतलं जात नसून याची खंत मला वाटते. नवीन शिवसैनिक जोडले जात आहेत, ही शिवसेनेसाठी चांगली बाब आहे, त्याबद्दल अडचण नाही. मात्र जुन्या शिवसैनिकांना विसरणं हे येणाऱ्या काळासाठी चांगली बाब नसल्याचंही भरतभाऊ जाधव यांनी सांगितलं. तर भरतभाऊ जाधव यांचा मुलगा मोहनभाऊ जाधव यांच्यासाठी नगरपालिका निवडणुकीसंदर्भात शिवसेनेकडे तिकिटाची मागणी करणार असल्याचंही भरतभाऊ जाधव यांनी सांगितलं. याचबरोबर त्यांनी वेगवेगळ्या विषयांवर आत्मीयतेने प्रकाश टाकला.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. आपल्यासोबत अतिशय जुने शिवसैनिक आहेत. म्हणजे ज्यावेळेस शिवसेनेची सुरुवात बुलढाणा जिल्ह्यात आणि मेहकर तालुक्यात सुरू झाली असेल त्यावेळचे जुने शिवसैनिक भरत भाऊ जाधव आहेत. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून त्यावेळेस आणि स्वर्गीय आदरणीय दिलीपराव रहाटे साहेब यांच्यासोबत त्यांनी ग्रामीण भागात मेहकरमध्ये आणि जिल्ह्यामध्ये बी शाखा ओपन करत असताना प्रयत्न केले. अतिशय अडचणीचे दिवस सुरुवातीला शिवसेनेचे होते. अशा कठीण काळातही या लोकांनी शिवसेना पक्ष, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घराघरापर्यंत पोहोचविले आणि त्याचं आज एक मोठं झाड तयार झालेलं आहे. मात्र हे झाड तयार होत असताना नुकताच मेहकर मतदारसंघामध्ये शिवसेनेला अपयश आलं. त्यामुळे वेगवेगळ्या चर्चा मेहकर मतदारसंघ बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुरू झालेल्या आहेत आणि हे जुने शिवसैनिक आपल्यासोबत आहेत. आपण काही गोष्टी त्यांच्यासोबतच बोलूया. भरत भाऊ, तुमचं विदर्भ सत्यजित चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही अतिशय जुने माणसं आहेत, म्हणजे आम्ही तुम्हाला शिवसेनेबद्दल प्रश्न विचारणं हे साहजिक नाही एक दृष्टीनं, कारण आम्ही आत्ताची मंडळी आहे सर्व.
हो. हो.
कारण त्यावेळचा काळ वेगळा होता, त्यावेळचा अनुभव बी आम्हाला, तुम्ही कशी शिवसेना वाढवली, काय वाढवली हे तुमचं तुम्हालाच माहिती आहे.
हो.
हे आत्ताची शिवसेना माहिती आहे आम्हाला सध्याची.
हं.
काय होती परिस्थिती सुरुवातीला बरं, जेव्हा शिवसेना बुलढाणा जिल्ह्यात किंवा मेहकर तालुक्यात आणली, काय परिस्थिती होती?
आम्ही आम्ही सुरुवातीला दिल्ल्या दिलीपरावसोबत पूर्ण खेड्यापाड्यांनी शाखा ओपन केल्या.
हो. बर.
शाखा ओपन करत असताना आम्ही स्वतःच्या गाडीवर
हो. मोटरसायकल.
स्वतःच्या गाडीवर स्वतःचं पेट्रोल टाकून आम्ही म्हणजे टेलरिंग काम करत होतो स्टार्टिंगला.
बर बर.
दिवसभर काम करायचं, पुन्हा मग दिलीपराव आले की चला आपल्याला आज इकडं शाखा ओपन करायला जायचं, तिकडं शाखा ओपन करायला जायचं, आम्ही सोबत जायचं, स्वतःची गाडी स्वतःचं पेट्रोल टाकून आम्ही फिरायचो.
हो. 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 पेट्रोल. हो.
प्रत्येक खेडेपाडे आम्ही पूर्ण मतदारसंघ मेहकरात स्वतःच्या गाडीवर आणि प्रतापरावसोबत यांच्यासोबत प्रत्येक शाखा ओपन जिथं जिथं झाल्या तिथं तिथं आज बी आमच्या फोटो तिथं दिसतील.
हं. हो. हं. दिसते. बरं.
कुठं शिवाजी महाराजाचा पुतळा उभारला तिथं आम्ही जायचो.
हो. हो.
आमचे मित्र सवडतचे तेजराव बापू देशमुख होते शाखा प्रमुख, तर त्यांचं घर म्हणजे झोपडी होती.
हो. हो हो हो. शाखा प्रमुख. हं. हो हो हो.
त्यांची झोपडी एक वेळ अशीच पेटून दिली होती.
हं, हं, हं.
त्यावेळेस दिलीपरावला शिवसेनेकडून आप गाडी मिळाली होती.
हो हो.
आम्ही स्वतः ती गाडी घेऊन आलो होतो.
हं,
त्या गाडीवर आम्ही फिरायचो.
हं.
तेजराव बापूची झोपडी ज्यावेळेस पेटून दिली त्यावेळेस आम्ही स्वतः पहिले तिथं पाच सात जण शिवसैनिक हजर राहिलो.
हं. हो. हो हो.
आज बी तेजराव बापूला त्यांची आठवण येते.
हो. तर भरत भाऊ, दुसरा एक विषय की शिवसेना जेव्हा सुरुवात झाली शिवसेनेची, तर एक जातीवादी पक्ष म्हणून त्याच्याकडे पाहिलं जात होतं किंवा हिंदू किंवा जातीवादी येतं असं पाहिलं जात होतं. मग जेव्हा शाखा तुम्ही ओपन करत होते सुरुवातीला, तर तुम्हाला ग्रामीण भागात काही असा विरोध, काही प्रतिसाद किंवा असं काय सुरुवातीला कठीण दिवस कसं नेमका, म्हणजे कार्यकर्ते जोडल्या जात होते का?
नाही, ग्रामीण भागात आम्हाला असा विरोध तर काही कधी कुठंच झाला नाही.
हम्म. झाला नाही, झाला.
प्रत्येक गावात शाखा ओपन केल्या आणि पूर्ण मतदारसंघात असं एकही गाव नाही भरत जाधव की कमीत कमी त्या गावातले पाच लोक दहा लोक आपल्याला ओळखतील असं अजून पण गाव नाही.
हो. हो. पाच लोक ओळख ओळखते. बरं.
आम्ही एवढं शिवसेनेचे घरून भाकरी बांधून कामं केले.
भाकरी बांधून कामं केले. पण दुसरा एक हो.
तुकाराम मेहरत, विकास जोशी, मी, आम्ही सात आठ जण असे सारखे फिरायच्याच कामी होतो, स्वखर्चान ते पण.
हो. हो. बरोबर.
प्रतापरावच्या पहिल्या इलेक्शनच्या वेळेस आम्ही स्वतःच्या भाकरी बांधून खेडेपाडे ग्रामीण भागात आम्ही फिरलो.
हम्म, हम्म, हम्म. बरं. बरं, त्यावेळेस मग अशी जी आक्रमकता होती शिवसेनेमध्ये की बा कोणाला न्याय द्यायचा, शेतकरी असो कोणावर अन्याय झाला, ती आक्रमकता आता दिसत नाही अशी काही अशी की बा मूळचे न्याय द्यायसाठी आक्रमक, म्हणजे भांडणं वगैरे नाही काही, पण एक न्याय मिळवून द्यायचा शासनाला असं धारेवर धरून वगैरे, ती आक्रमकता राहिली नाही पहिली आता.
त्याच्यानंतर नाही, आता पहिला स्टॅमिना आमचा राहिला नाही, कारण आम्ही थोडंसं दूर फेकल्या गेलो होतो.
हम्म, हम्म. हो बरोबर आहे, वयानुसार समजा.
नगरपालिकेत आम्हाला तिकीट मिळालं होतं आणि काही कारणास्तव वेळेवर कॅन्सल झालं.
बर बर बर.
तेव्हापासून थोडंसं आम्ही हे केलं.
तर ते जुना काळ पाहिलेला आहे तुम्ही समजा, आहे का नाही?
परंतु हा जुना काळ सुरुवात आणि नगराध्यक्षाच्या विरोधात मी शिवसेनेचा उमेदवार मी पहिले फक्त अकरा मतांनी कुंजू शेठ, मी आणि रामू पैलवान तिघंजण आम्ही नगरपालिकेत उभो होतो.
मग तशी शिव हो. बर. हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेस फक्त दोन मतांनी आपले कुंजू शेठ पडले आणि त्यांच्या मागं म्हणजे मी तिसऱ्या नंबरवर फक्त अकरा मतांना, आम्ही बरोबरीच चाललो तिघं पण.
पडले होते. हम्म, हम्म, हम्म. हो हो बरोबर आहे.
त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी मी चांगली फुल तयारी केली, त्यावेळेस माझं तिकीट कटलं.
हम्म. हम्म.
तिकीट कटल्यानंतर मी थोडंसं अपक्ष पण लढलो होतो.
हो हो हो.
पण काय अपक्ष म्हटल्यानंतर काही हे नाही होत.
ते त्यावेळची शिवसेना, आत्ताची शिवसेना, काय फरक वाटतोय तुम्हाला एकदम थोडासा?
आता त्यावेळेसची शिवसेना म्हणजे सर्व घरून भाकरी बांधून फिरणारे होते
हो.
आणि आताची म्हणजे काय सर्व वेळेवर हजर राहणारे, सर्व सुविधा असून
सर्व सुविधा आहेत आता, त्या काळी सुविधा नाही. हम्म.
आता काही तेवढं कोणी म्हणजे पहिल्यासारखे जे जुने कार्यकर्ते होते तसे राहिलेले नाही.
हो. तर एक जुने जेव्हा शिवसेनेचे कार्यक्रम होत होते, शाखा ओपनिंग असो किंवा जे विद्यमान केंद्रीय मंत्री सध्याचे ते जेव्हा आमदार होते तेव्हा आमदारकीचे काही विकासात्मक कामं असो, काही उद्घाटन असो, तेव्हा शिवसैनिकांना नुसतं माहीत झालं की बा या वार्डात किंवा या गावात किंवा या वार्डात किंवा या गावामध्ये कार्यक्रम आहे उद्घाटनाचा, तर कोणता निरोप न जाता, कोणती पत्रिका न जाता स्वतःहून शिवसैनिक हजर होत होता.
आणि हम्म हम्म द
पण आजची परिस्थिती अशी दिसून येत आहे की प्रत्येकाला फोन करण्याची गरज पडत आहे. फोन करून करून बी गर्दी होत नाही आणि गर्दी झाली तर काही ठराविक लोकच त्या ठिकाणी उपस्थित असतात.
हां
जुने जुने शिवसैनिक दिसत नाही आता, किंवा जशी गर्दी पाहिजे तशी पहिल्यासारखी दिसत नाही.
हम्म
मग अशी तुलना काय होईल? तरी आता एक शिवसेनेसाठी चांगला काळ आलेला आहे पहिल्यापेक्षा. पहिल्यापेक्षा गर्दी जास्त पाहिजे आता सध्याच्या घडीला, पण ते दिसत नाही, असं का होतंय?
याचं कारण म्हणजे सर्व जे जवळचे
हो
किंवा असंच म्हणावं लागेल, आम्ही स्वतः जे शिवसैनिक नव्हते त्यांना घरी बोलवून, आम्ही घरून बोलवून आणून त्याला पंचायत समितीची जिल्हा परिषदचे तिकीटं दिल्या गेले
हो हो. हम्म. हम्म. हो हो.
आणि आम्हाला वेळेवर कटल्या जात होते.
हो.
तरी पण आम्ही शिवसेनेचं काम केलं.
हो.
प्रतापरावच्या इलेक्शनच्या वेळेस आम्ही मोटरसायकलवर भोंगा लावून बॅटरी फिट करून मी आणि विकास जोशी, आमचे अजून बी फोटो आहेत मोबाईलमध्ये, फोटो आहेत सध्या,
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही प्रचार केला.
हो. मग तुम्ही मोटरसायकल एवढा प्रचार केला, प्रतापराव जाधव साहेब निवडून आले त्यावेळेस समजा, तर मग सध्याची परिस्थिती अतिशय चांगली आहे ना, लवाजमा आहे, पैसा आहे, गाड्या घोड्या येतात, शिवसैनिक घराघरापर्यंत पोहोचलेला आहे, प्रत्येक गावामध्ये विकासात्मक काम आहे, प्रत्येक गावामध्ये आपला शिवसैनिक आहे समजा.
हां, त्या
मग पराभव कशामुळे झाला मी काही मतदारसंघात?
पराभव तर काही म्हणता येणार नाही,
हम्म.
पण आता आम्ही जसं कामं केले,
हम्म.
प्रत्येक खेड्यापाड्यात फिरणं हे ते, तर त्याच्यात तर मला प्रतापरावनं पहिल्याच वर्षी खरेदी विक्री संघामध्ये तिकीट दिलं होतं,
हम्म. हम्म.
परंतु ते माझं तिकीट मी प्रल्हाद घोडे यांना दिलं होतं.
हम्म.
किंवा ते म्हणत की यार मला तिकीट मिळालं असतं तर मी उभा राहिलो असतो. म्हणलं तुम्ही असं करा, माझं तिकीट तुम्ही घ्या आणि तुम्ही उभे राहा. तर पूर्णच्या पूर्ण त्यावेळेस शेतकी संस्थेचं पॅनल निवडून आलं होतं. आम्ही बाळासाहेब ठाकरे यांच्या मातोश्री बंगल्यावर पहिल्याच वेळेस पूर्णच्या पूर्ण पॅनल शेतकी संस्थेचं आणि त्याच्यात मी स्वतः संचालक नसताना मी स्वतः त्यांच्यासोबत होतो. बाळासाहेबाच्या बंगल्यावर आम्ही गेलो होतो. त्यावेळेस बाळासाहेबाची नेमकीच घरातली फरशी बसवून झाली होती.
हम्म.
त्यावेळेस आम्ही मला तिकीट मिळालं होतं, पण मी माझं स्वतःचं तिकीट प्रल्हाद घोडेला दिलं. ते पूर्णच्या पूर्ण पॅनल निवडून आलं. प्रल्हाद घोडे उपाध्यक्ष झाले होते शेतकी संस्थेचे. त्याच्यानंतर आपल्याला कोणतं तिकीट मिळालं नाही आणि मग हळूहळू त्याच्यातून थोडंसं एक माघार घेतली.
बरं, हे पराभव जे झालं समजा, तर हे जे प हा हो हो बरोबर आहे, पण निवडणुकीत पुन्हा उतरले नाही समजा तुम्ही.
माघार म्हणजे सेनेचंच काम केलं. हम्म.
आता हे जे पराभव झाला समजा, ते जे समजा कार्यकारिणी असेल नवी जुनी करायला पाहिजे, जुन्या लोकांना किंवा होतकरू लोकांना संधी द्यायला पाहिजे असं वाटतंय का तुम्हाला समजा?
हम्म. हा, हेच थोडेसे जुन्या लोकांना विसरले असंच म्हणावं लागेल.
हम्म. हम्म.
जुन्या लोकायले विसरले म्हणून जुनी मंडळी थोडीशी हा दुरावल्या गेली
त्याचा परिणाम असा व्हायला लागला, दुरावल्या गेली, नवीन मंडळी आली.
आणि नवीन जे येणारे तर ते फक्त काय वेळेवर हजर राहणारे असे लोक त्यांना मिळाले.
हम्म. बरं, नवीन मंडळी जोडायला लागली हा विषय चांगला आहे शिवसेनेसाठी, आहे की म्हणजे ताकद वाढायला लागली का नाही?
हम्म. हो, ताकद तर वाढते पण
पण जुन्या लोकांना विसरायला नाही पाहिजे ही बी गोष्ट तेवढीच खरी आहे.
हा हो
ही बी गोष्ट, कारण जुन्या लोकांना जे झाड उभं करून दिलं तुम्हाला, त्याचे फळं तुम्हाला आता भेटायला लागले खायला.
हा
पण ज्यानं झाडाला पाणी दिलं त्याला विसरून चालले ना तुम्ही,
हो हा
बरोबर आहे का नाही? ज्यानं झाड मोठं केलं त्याला विसरून, आणि त्याला फक्त सध्या काय आहे की मान सन्मानाचे भुकेले लोक आहेत ते सध्याच्या परिस्थितीत.
हो बस आम्ही दुसरं काही मागितलं आजपर्यंत आम्ही कोणतं शाखा प्रमुख द्या का कुठं पुन्हा तिकीट द्या, कोणतीच मागणी केली नाही.
हम्म. हा हो बरोबर आहे.
आतापर्यंत आम्ही प्रतापरावचं काम करत आलो.
हो हो. तर आता काय,
संजय रायमुलकर साहेब ज्यावेळेस पहिल्या वेळेस निवडून आले त्यावेळेस माझ्याजवळ एस डी गाडी आहे, त्या गाडीवर त्यांची मिरवणूक काढलेली आहे.
हो हम्म.
अजून बी मुलांनी त्यांना खांद्यावर घेऊन मिरवणूक काढलेली आहे. त्या मिरवणूक पहिल्या झेंडा पहिली गाडी आपली समोर राहायची रॅलीमध्ये.
हो
बाळासाहेब ठाकरे ज्यावेळेस आले होते मेहकरला, त्यावेळेस आपल्याजवळ बॉबी गाडी होती.
हो हो हो
त्या बॉबी गाडीला पाच झेंडे लावून सर्व रॅलीच्या समोर पहिली माझी गाडी राहायची आहे.
बरोबर. बरं, आता हे जे समजा काही डामाडोल परिस्थिती आहे थोडीशी, नाही म्हणतायत तसं, पण एक संघटन आहे मजबूत, ते आता मजबूत करण्यासाठी काय करण्याची गरज आहे समजा तुम्ही काय आवाहन कराल समजा का?
नाही, यांनी कार्यकर्त्याला विसरायला नको, जुन्या कार्यकर्त्याला तर विसरायलाच नको, आणि नवीन कार्यकर्ते पण तुम्ही धाराजवळ, परंतु थोडंसं कार्यकर्त्याकडे बी लक्ष द्या.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. जुन्या लोकांकडे बी लक्ष असलं पाहिजे.
हां, बस दुसरं कार्यकर्त्याला काय पाहिजे, थोडंसं मान सन्मान कुठं समजा का.
बरं. हा, बस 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 बस.
आता यांचे प्रत्येक वेळेस तीस तीस शेतकी संस्थेत उमेदवार, नगरपालिकेत तीस तीस तीन तीन चार चार वेळ त्याला तिकीट.
हम्म. हम्म. हम्म.
आता मी मागच्या वर्षीपासून माझ्या मुलासाठी नगरपालिकेचं तिकीट आम्ही त्यांना मागणी करून राहिलो
हम्म. बरोबर.
आणि तिकीट त्यांनी द्यायला पाहिजे.
हो. हा, जो जुन्या शिवसैनिक आहे तुम्ही बरोबर.
आम्ही फुल तयारी नगरपालिकेची करून राहिलो.
हो हो. कोणत्या वार्डातून?
वार्ड नंबर गणपती गल्ली आणि महादेव टाळ.
महादेव गणपती महादेव.
हां,
बरं, तुम्ही एक नगराध्यक्ष पदाचा चेहरा म्हणून कोणाकडे पाहता बरं समजा एक नगराध्यक्ष म्हणल्यानंतर काय शिवसेना
आता नगराध्यक्ष जो चांगला काम करणारा दिसल,
तरी एक चेहरे असतील ना दोन तीन आपल्या याच्यात, किंवा हे चांगले लोक आहे समजा जवळपास.
आता नगराध्यक्ष पदासाठी आता त्यांनी द्यायला पाहिजे, म्हणजे कोणाला तिकीट द्यायला पाहिजे असं म्हणणं की तुमचं.
हा, किंवा कोण नाव आहे, हे लोक बरे वाटतात बा, यांच्या दोन चार जणांपैकी एखाद्याला तिकीट दिला तर काही अडचण नाही, असा विषय समजा.
आता चांगले म्हटलं तर सुरेश तात्या वाळूकर आहेत, अजय भाऊ उमाळकर आहेत,
बरं. बरोबर.
त्याच्यानंतर असेच जे फक्त चांगले म्हटलं तर सुरेश तात्या वाळूकर आहेत, अजय भाऊ उमाळकर आहेत,
बरं. बरोबर.
त्याच्यानंतर असेच जे फक्त निस्वार्थी
हा, बरोबर आहे.
असंच त्यांनी उमेदवार द्यायला पाहिजे, असा जवळचा समजून द्यायला नाही पाहिजे.
हो हो बरोबर. ज्याने शिवसेनेसाठी बा मेहनत घेतली, काही पदाची किंवा कशाची अपेक्षा केली नाही आणि अजून बी ते कायमस्वरूपी सोबतच येतात, अशा लोकांना द्यायला पाहिजे.
हां हां, अशा आता रामराव मस्के झालं, आम्ही सुरुवातीपासून खांद्याला खांदा लावून आम्ही शिवसेनेचं काम करतो.
हा, मस्त बाबा. हो बरोबर.
रामराव मस्के आहेत,
हं. ठीक आहे सर,
असे त्यांनीच चांगला कार्यकर्ता पाहून एखादा द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे. ठीक.
हे होते भरत भाऊ जाधव आपल्यासोबत. अतिशय जुने माणसं आहेत. मोटरसायकलवर स्वतः म्हणजे म- स्वतः मजुरी करून, म्हणजे स्वतःचा व्यवसाय करून, स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून मोटरसायकलनं ग्रामीण भागात त्यावेळेस यांनी शिवसेना वाढवली. अनेक वेळा त्यांनी नि- निवडणूक लढवली आणि झा जुने शिवसैनिक, नवीन शिवसैनिक या दोन्ही संदर्भात तुलना त्यांनी केली. जीवसै जुन्या शिवसैनिकाकडे दुर्लक्ष केल्या जात असल्याची खंतसुद्धा त्यांनी यावेळी व्यक्त केली. आणि जुन्या शिवसैनिकांना कोणतीही सध्या तरी अपेक्षा नाही, एक मान सन्मानाची अपेक्षा आहे अशी भावनासुद्धा त्यांनी व्यक्त केली. येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी त्यांचा मुलगा मोहन भाऊ यांच्यासाठी शिवसेनेकडे तिकिटाची मागणी करणार आहेत व शिवसेनेने त्यांना तिकीट द्यावे असे त्यांनी अपेक्षा व्यक्त केली. आणि नवे जुने एकत्र करून पुन्हा उभारी देऊन सर्वांनाच विश्वासात घेऊन पुन्हा काम करण्याचे आवाहन सुद्धा त्यांनी सर्वांना केले. तुम्ही आम्हाला वेळ दिला मामा, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.